निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू आहे, काय सांगणार?
अंबरनाथ नगरपरिषदेच्या 2025 या निवडणुका अतिशय मोठ्या प्रमाणात शिवसेना पक्षातर्फे लढवल्या जात आहेत आणि शिवसेना पक्षाचे संपूर्ण उमेदवार अतिशय ताकदीने, अतिशय नेटाने प्रचार करत आहेत. महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांना आपण विकास संबोधित बोलतो असे आपले खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून अंबरनाथमध्ये झालेली प्रचंड अशी कामे, अशी विकास कामे आणि त्याच धर्तीवर तोच एक पाया धरून आम्ही या अंबरनाथ मतदारसंघामध्ये अतिशय जोरात काम करत आहोत. नगराध्यक्ष वालेकरताई असतील आणि आमचे सर्व जे उमेदवार असतील ते संपूर्णपणे लोकांपर्यंत पोहोचून प्रचार करत आहेत, हिंदुत्वाचे विचार मांडत आहेत, विकासाचा ध्यास घेऊन आम्ही काम करत आहोत. कारण आम्हाला लोकांना विकास करून दाखवायचा आहे आणि त्याप्रमाणे आम्ही जोरात चालवत. माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की या अंबरनाथ नगर परिषदेवर एक हाती सत्ता शिवसेनेची येणार आहे आणि शिवसेनेचा झेंडा, भगवा झेंडा फडकणार आहे.
भाजपाचे मंत्री, म्हणजे राज्याचे मंत्री आले होते गणेश, त्यांच्या.